श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्त्रनामम तत्तुल्यम श्री राम नाम वरानने. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे रामनवमी. बघा, चैत्र शुक्ल नवमीला रामनवमी साजरी केली जाते व उद्याच्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्व आहे. तर उद्याच्या दिवशी आपण सेवा कोणत्या करायच्या, अभिषेक कशा पद्धतीने करायचा आहे, नैवेद्य कोणत्या करायचा आहे, काय करायचं काय टाळायचं आहे या संबंधी आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. सगळ्यात अगोदर तर सगळ्यांना आजच मी रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. उद्या रामनवमी आहे तर सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. बघा, एखादा सणवार आला तर आपण एखादा एक काम नक्कीच करत असतो. तर ते काम कोणतं, तर आपला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करणं, घर आपलं स्वच्छ करणं, घरामध्ये कुठेही घाण राहणार नाही याची काळजी घेतो. लवकर उठायचं आहे तुम्हाला. त्याच पद्धतीने तुम्हाला शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. घरामध्ये तुम्हाला गोमूत्र शिंपडण्याचं काम पहिला करायचं आहे, कारण गोमूत्र शिंपडल्यामुळे घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती निघून जाण्यास मदत होत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र शिंपडल्यानंतर एक काम करायचं आहे, ते म्हणजे बघा, आपण सणवार आलो की काम करतो, घरा मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करतो, मग उंबऱ्याला हळदीचं लेपन करत असतो. त्याच पद्धतीने छोटीशी का होईना आपण रांगोळी आपल्या दारामध्ये काढायची आहे. रांगोळी काढल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होत असते, पॉझिटिव्हिटी आपल्या पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याकडे आकर्षित होत असतात. त्यामुळे तुम्ही रांगोळी काढायला अजिबात विसरायचं नाही. त्याच पद्धतीने आपण सणावाराला ज्या पद्धतीने आंब्याचं व झेंडूच्या फुलांचं आपल्या घराला तोरण लावतो, ते तोरण देखील लावायचं आहे. यामुळे देखील पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये येतात, निगेटिव्हिटी नाहीशी होण्यास मदत होत असते. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या उद्याच्या दिवशी तुम्हाला करायच्याच आहेत. त्यामुळे त्याचे जे काही साहित्य असेल ते तुम्ही आजच आणून ठेवायचं आहे. ते झाल्यानंतर आता रामनवमी, आपल्या रामनवमी साजरी कशी करायची, अभिषेक कशा पद्धतीने करायचा. बघा, तुमच्या घरामध्ये श्री राम, लक्ष्मण आणि सीता ह्या तिघांचा जर भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या सगळ्यांचे एकत्रित मूर्ती असेल तर ठीक आहे, भगवान प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल, नसेल तर त्यांचा फोटो असेल तिघांचा, तेही नसेल तर आपल्या भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल, किंवा काहीच नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये आहेच. भगवान विष्णूंचा सातवा अवतार म्हणजेच आपले प्रभू श्रीराम आहेत. बघा, त्रेतायुगामध्ये भगवान विष्णूंनी प्रभू श्रीरामांचा अवतार घेतला होता आणि त्यावेळेस त्यांनी रावणाचा वध केला होता. त्यामुळे या त्रेतायुगामध्ये त्यांनी भगवान प्रभू श्रीरामांचा अवतार घेतला होता, म्हणजेच हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार ते प्रभू श्रीराम आहेत. त्यामुळे आपल्याला या दिवशी भरपूर सेवा देखील करायची आहे आणि अभिषेक करायचा आहे. आता जसं की तुम्हाला सांगितलं, प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती फोटो असेल, तेही नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. तर तामणामध्ये मूर्ती आपल्याला घ्यायची आहे.
आणि फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला फोटो असेल तर तुम्हाला फक्त पाण्यामध्ये बुडवून ज्या काही सेवा सांगणार आहे त्या करायच्या आहेत. मूर्ती असेल तर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता किंवा श्रवण करू शकता. तुम्हाला बोलण्यास अवघड जात असेल किंवा बोलता येत नसेल व्यवस्थित, तुम्हाला अडखळत असतील शब्द देखील उच्चार देखील आपले स्पष्ट असायला हवे. त्यामुळे तुम्ही जरी श्रवण जरी केलं तरी देखील चालणार आहे. श्रवण करत करत जर तुम्ही केसरयुक्त दुधाने जर प्रभू श्रीरामांना तुम्ही या दिवशी अभिषेक केला तर यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या धनामध्ये वृद्धी होऊ शकते. माता लक्ष्मीचा वरद हस्त तुमच्या डोक्यावरती राहू शकतो व आपली प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू शकते व आपल्या लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास देखील होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर केसरयुक्त दुधाने तुम्हाला प्रभू श्रीरामांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. श्रीराम रक्षा म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर दुसरं काम काय करायचं आहे, नंतर मूर्ती स्वच्छ तामणातून काढून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून वगैरे जलाने वगैरे मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. एखादा तुम्ही आसन तयार केला असेल किंवा चौरंगावरती सेपरेट पूजा करणार असाल किंवा तुमच्या देवघरातच तुम्हाला करायची आहे तर तिथे व्यवस्थित आसन ठेवायचं आहे. त्यांना आसन दिल्यानंतर त्यांना व्यवस्थित हार वगैरे, हार फुले वगैरे सगळं काही अर्पण करायचं आहे. नंतर नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे, म्हणजे जी काही त्यांची पूजा मांडणी आहे ती सगळी करून घ्यायची आहे. आणि त्याच पद्धतीने ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी काय करायचं, एक फुल घ्यायचं, पाण्यामध्ये बुडवायचं आणि रामरक्षा होईपर्यंत फक्त असं शिंपडायचं, एवढंच करायचं आहे. काही देखील धुवायचं वगैरे नाही, कारण फोटो फ्रेमच्या आतमध्ये जर पाणी गेलं तर फोटो खराब होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला फोटो फ्रेम ज्यांच्याकडे आहे त्यांनी अशा पद्धतीने अभिषेक घालायचा आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, नैवेद्य काय करायचं तर बघा या दिवशी नैवेद्यामध्ये तुम्हाला पुरी, भाजी, शिरा व काळे चणे याचा नैवेद्य असतो. नाही नसेल तर तुम्ही फलाहार देखील देऊ शकता, फलाहाराचा देखील नैवेद्य दाखवू शकता. त्याच पद्धतीने पंचामृत तुम्हाला करायचं आहे, खीर करायची आहे. तुम्हाला जे शक्य होईल यामधील ते तुम्हाला नैवेद्याला ठेवायचं आहे. त्यांना आवडतं खीर, पुरी, भाजी, शिरा आणि काळे चणे, पंचामृत, खीर. त्याच पद्धतीने काही नसेल तर एखादं फळ, सफरचंद, केळी असतील ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला प्रभू श्रीरामांची पूजा मांडणी करून घ्यायची आहे, पूजा करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता सेवा कोणकोणत्या करायच्या तर सेवामध्ये बघा तुम्हाला रामरक्षा आवर्जून म्हणायचं आहे. रामरक्षा खूप खूप पवित्र असं नामस्तोत्र आहे. तुम्ही आवर्जून हे रामरक्षा स्तोत्र बोलायला अजिबात विसरायचं नाहीये. आवर्जून बोला, तुमच्या मुखातून जितकं जास्त होईल तुम्ही तितकं तुमच्या मुखातून बोलण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य तर तुम्ही श्रवण जरी केलं तरी देखील चालणार आहे. भगवान श्री रामांसोबत, भगवान प्रभू श्री प्रभू रामांसोबत देखील मारुतीची देखील म्हणजेच आपल्या हनुमानाची देखील सेवा केली जाते, कारण हे त्यांचे श्रेष्ठ भक्त होते प्रभू श्री रामांचे. त्यामुळे जर तुम्ही त्यामुळे तुम्ही मारुतीची जरी सेवा केली तरी भगवान श्री रामांना त्या चरणी ते अर्पण होणार आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही हनुमान चालिसाचे देखील पठण करू शकता. नक्कीच नक्कीच तुम्ही हनुमान चालिसा व रामरक्षा हे तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा करा, एवढ्याच वेळा करावा असा काही नियम नाही, कारण आपण या दिवशी जितकी शक्य होईल तितके आपल्या शुद्ध अंतःकरणापासून सेवा करण्याला तितकंच महत्व आहे.
आता नैवेद्य काय करायचं, सेवा काय करायची, छोटं छोटंच आहे पण तुम्हाला ते नक्की करायचं आहे. आता काय करायचं आणि काय नाही करायचं बघा, आपण या दिवशी काही काही छोटे छोटे चुका करत असतो. जसं की तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे. भरपूर लोक संडे म्हणलं की संडेच्या दिवशी नॉनव्हेज आणतात, तर हे तुम्हाला टाळायचं आहे. उद्या रामनवमी आहे, रामनवमीचा दिवस उद्याच्या दिवशी साजरा करायचा आहे. असे काही असतात फिरलेले जे काही केले ऐकतच नसतात, काय खायचंय म्हणजे खायचंय, त्यांना सांगायचं तुम्हाला खायचंय घराच्या बाहेर तिकडे जाऊन खा, घरामध्ये आणायचं नाही. या पद्धतीने ते नॉनव्हेज तुम्हाला पाळायचं आहे. सुतक विटाळ असेल तर तुम्ही कोणती सेवा करू शकत नाही. मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींकडून प्रभू श्रीरामांची तुम्हाला सेवा करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने तुमच्या जवळपास कुठेही मंदिर असेल तर तिथे जाऊन नक्कीच प्रभू श्रीरामांना भेटून यायचं आहे, त्यांचे पाया पडून त्यांचं दर्शन घेऊन यायचं आहे तुम्हाला. माता सीता देखील माता लक्ष्मीचंच रूप आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच नक्कीच माता सीताची देखील सेवा करायला अजिबात विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने बघा, कोणालाही या दिवशी अपशब्द आपल्या तोंडातून निघतील किंवा आपल्या एका घरात स्त्रीचा अपमान आपल्या हातून होईल याची देखील आपल्याला दक्षता घ्यायची आहे. कोणाचाही अपमान होणार नाही, कोणालाही वाईट बोलणार नाही आपण, याची देखील आपल्यालाच दक्षता घ्यायची आहे. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. नक्कीच नक्कीच तुम्ही या दिवशी या चुका टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचसोबत बघा, या दिवशी भरपूर लोक उपवास देखील करत असतात. रामनवमीचा उपवास देखील भरपूर जण कडक मध्ये करत असतात, भरपूर कडक करतात, म्हणजे एकदम नुसता फलाहारावरती देखील करत असतात. रामनवमीचा उपवास एकादशी सारखा असतो, म्हणजे बघा आज केला तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी तुम्हाला तो उपवास सोडावा लागणार आहे. अशा पद्धतीने ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच उपवास धरायचा आहे, ज्यांना शक्य नाही त्यांनी फक्त सेवा जरी केलं तरी देखील चालणार आहे. त्यासोबत तुम्हाला <coughs> गरजूंना या दिवशी अन्नदान करायचं आहे, वस्त्रदान करायचं आहे. तुमच्याकडून जे शक्य होईल ते तुम्हाला गोरगरिबांना दान करायचं आहे. आणि प्रत्येकाची गरज काय आहे, त्याला काय हवं आहे हे तुम्ही लक्ष द्या, त्याच्याकडून बघा आणि त्याला तुम्हाला हे दान करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या गोष्टी दान करायला अजिबात विसरायच्या नाहीये. नक्कीच नक्कीच या गोष्टी दान करायला अजिबात विसरू नका. उद्याचा दिवस नक्की सगळ्यांनी खूप सुंदर प्रकारे साजरा करायला अजिबात विसरायचा नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.